नमस्कार मंडळी, आज बनवतोय बिना पाकाचे पाच किलोच्या प्रमाणामध्ये मेथीचे लाडू. हे लाडू एकदा बनवले ना अडीच ते तीन महिने छान टिकतात, खूप सुंदर लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे डिलिव्हरीच्या नंतर होणारे जे त्रास असतात, कंबरदुखी किंवा अंगदुखी, लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठीच अत्यंत हे लाडू गुणकारी आहेत. महत्त्वाचं म्हणजे पाक केल्याच्या नंतर लाडू वळायला खूप अवघड जातात. पहिला लाडू जितका परफेक्ट वळला जातो तसा शेवटचा लाडूसुद्धा अत्यंत व्यवस्थित वळला जातो. या पद्धतीने आजचे हे लाडू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साहित्य सगळं काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहून देणार आहे, त्यामुळे तिथून तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर इथं मी पन्नास ग्रॅम मेथी हलकीशी भाजून तुपामध्ये रात्री भिजत घातली होती, जेणेकरून याचा कडवटपणा फारसा लाडवांमध्ये येत नाही. आता लाडवांमध्ये छान क्रंच येण्यासाठी इथं मी काही ड्रायफ्रूट्स म्हणजे सगळेच ड्रायफ्रूट एक एक मूठ मी बारीक चॉप करून घेतलेले आहेत, ज्यांनी लाडू खाताना थोडेसे क्रंची लागतात. त्यानंतर इथं मी एक जायफळ घेतलेला आहे, अर्धा किलो गहू पीठ घेतलेलं आहे. गहू पिठाच्या ऐवजी तुम्ही तुमच्या आवडीचं पीठ इथं वापरू शकता, पण गहू पिठामध्ये फायबरचं प्रमाण जे आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये असतं. सकाळी जर हा एक लाडू खाल्ला तर पोटभरीचा होतो, त्यामुळे यामध्ये मी गहू पीठ घातलेलं आहे. त्यानंतर दोनशे ग्रॅम बदाम, दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम किशमिश, त्यानंतर बाकीचे सगळे सीड्स इथं शंभर शंभर ग्रॅम मी घेतले होते. सगळं व्यवस्थित प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यानंतर इथं ही खारीक बघा, तर इथं मी ताजी जी पिवळ्या रंगाची खारीक असते ना, ती खारीक उन्हामध्ये एक दिवस वाळवून फोडून यामधल्या बिया काढून बारीक चॉप करून घेतलेली आहे, जेणेकरून ही मिक्सरमध्ये आपल्याला वाटायला सोपी जाते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सगळ्यात आधी आपल्याला तूप कढईमध्ये घालून हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. जितके छान ड्रायफ्रूट्स तुम्ही भाजून घ्याल ना तेवढी लाडू चवीला छान होतात आणि खूप दिवस टिकायला सुद्धा मदत होते. थोडेसे काजू आणि बदाम भाजत आले की त्यानंतर यामध्ये पिस्ता घालायचा. तर शंभर ग्रॅम इथं पिस्ता होता. पिस्त्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. काही ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. हे सगळे ड्रायफ्रूट दोन ते तीन मिनिटासाठी छान असे तुपावरती भाजून घ्यायचे. जोपर्यंत याचा रंग थोडासा हलका येते तोपर्यंत भाजायचे. ड्रायफ्रूट चांगले भाजले की लाडूला चवसुद्धा छान येते आणि लाडू खूप दिवस टिकायलासुद्धा मदत होते. छान तुपामध्ये भाजून घेतले की ते तुपातून बाहेर काढून घ्यायचे. तुपाची क्वांटिटीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. पण कसं आहे, लहान मुलं एरवी जास्तीचं तूप खात नाही, त्यावेळेस अशा वेळेस आपण लाडू ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस तुपाचा वापर थोडासा जास्त करायचा. आता हे सगळे ड्रायफ्रूट काढून घेतले. त्यानंतर यामध्ये मी किशमिश घातलेले आहेत. तर किशमिश दोनशे ग्रॅम आहेत, इथं काही आहेत आणि त्यानंतर असे वरून पेरण्यासाठी सुद्धा मी थोडेसे काढून ठेवलेले आहेत. सगळे जे किशमिश आहेत ते दोनशे ग्रॅम आहेत. आता हे सुद्धा छान असे फुलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता हे साईजमध्ये थोडेसे असे मोठे झालेले आहेत आणि यांचा जो रंग आहे ना तो खूप मस्त असा पिवळसर आलेला आहे. अशा स्टेजवर गॅस बारीक करून हे सुद्धा काढून घ्यायचे. हे सुद्धा खूप जास्त असे डार्क करायचे नाही, हलकेसे फुलले की लगेच काढून घ्यायचे.
हे बघा, यानंतर सगळे सीड्स आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. सीड्स भाजत असताना गॅस अत्यंत बारीक करून ठेवायचा आणि त्यानंतर हे सगळे सीड्स भाजून घ्यायचे. सुरुवातीला इथं मी सूर्यफुलाच्या बिया शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅमच भोपळ्याच्या बिया आणि शंभर ग्रॅम इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर इथं जवस घेतलेला आहे. जवस आपण पोहे खातो का त्या चमच्याने पाच चमचे इथं जवस घेतलेला आहे. जवस म्हणजेच अळशी. इथे खसखस घातलेले आहे. खसखसची क्वांटिटी तुम्ही तुमच्या अंदाजाने म्हणजे दोन तीन चमचे करू शकता. तर इथं मोठे दोन चमचे खसखस घातलेले आहे. तर ही सुद्धा छान असं कंटिन्यू आपल्याला हलवत भाजायचं आहे जोपर्यंत यामधून असा थोडासा चटचट आवाज येतो. सगळे ज्यावेळेस सीड्स असे भाजले जातात ना त्यावेळेस यामधून थोडासा हलकासा आवाज येतो. व्यवस्थित याला असं थोडंसं खमंग भाजून घ्यायचं आणि त्यानंतर काढून घ्यायचं. हे बघा, मी सगळे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा तूप घालायचं आणि यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. हे बघा, आता हा डिंकसुद्धा छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा. डिंक छान असा फुलेपर्यंत तळायचा. जर डिंक आतपर्यंत व्यवस्थित तळला नाही तर तो थोडासा चिकट असतो, त्यामुळे दातू दाताला ते लाडू असे खाताना चिटकतात. त्यामुळे डिंक छान असा तळून घ्यायचा जोपर्यंत तो छान असा कुरकुरीत होत आहे तोपर्यंत काढून घ्यायचा. आणि आपण जे सगळे ड्रायफ्रूट बारीक चॉप करून ठेवले होते ते सुद्धा इथं मी छान असे तुपावरती भाजून घेतलेले आहेत. हे बघा, यामधले सुद्धा किशमिश छान असे फुललेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. हे बघा, सगळे ड्रायफ्रूट मी काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला खारीकसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. कंटिन्यू हलवत तुपामध्ये व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. छान भाजली की काढून घ्यायची. खारीक भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणजे चार ते पाच मिनिटं लागतात. हलकेसे खारकेला डाग पडायला लागले की काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये खोबरं घालायचं. आता हे खोबरं मी ज्या ज्या किसणीने आपण चिप्स खिसतो ना त्या किसणीने हे मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही जे गाजर किसण्याची किसणी असते त्याने जरी खोबरं किसून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे, पण या पद्धतीने किसलं ना तर ते खूप लवकर आपलं काम होतं, खूप वेळ वाचतो. त्यामुळे मी इथं मी त्याने किसून घेतलेलं आहे. छान भाजलं की काढून घ्यायचं. खोबरं खूप जास्त भाजायचं नाही, खूप जास्त भाजलं की त्याचं वेगळं असं चव थोडीशी कडवट येण्याची शक्यता असते. त्यानंतर इथं गहू पीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये भरपूर तूप घालायचं. गहू पीठ भाजण्यासाठी तूप थोडंसं जास्त लागतं.
कंटिन्यू हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचे. त्यानंतर तुपामध्ये जी आपण मेथी भिजवली होती ती मेथीसुद्धा इथेच घालायची. हलकासा पिठामधून सुगंध यायला लागला की मेथी घालायची, म्हणजे मेथी आणि हे गहू पीठ एकत्रित छान असं भाजलं जातं. हे बघा, मी सगळी मेथी यामध्ये घातलेली आहे. अशा पद्धतीने जर मेथी छान पिठासोबत जर भाजून घेतली ना तर ती छान एकजीव होते आणि लाडवांमध्ये फारसा कडवटपणासुद्धा येत नाही. मेथी तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा छान हलकीशी भाजून मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून भिजत घालू शकता. हे बघा, छान असा आता या पिठाला सुद्धा रंग आलेला आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर सुद्धा कंटिन्यू दोन मिनिटांसाठी हलवायचं. अगदी मस्त या पिठाला रंग आलेला आहे. आता आपण इथं सगळं असं तुपामध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये स्टेप बाय स्टेप वाटून घ्यायचं आहे. याची होता होईल तेवढी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. हे बघा, इथं मिक्सरचं मोठं जार जे असतं ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे छोटंवालं असेल त्यामध्ये थोडं थोडंसं करून वाटून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. हे बघा, छान असं हे बारीक झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी जे खोबरं आहे ते सुद्धा बारीक करून घेणार आहे. मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या ज्या वेळेस व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपले व्हिडिओ सगळ्यात आधी बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल आणि आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. तर इथं खारीकसुद्धा खारीक वाटत असताना पल्स मोडवर वाटायची, म्हणजे ती व्यवस्थित वाटली जाते आणि थोडी थोडीशी वाटायची. त्यानंतर जे ड्रायफ्रूट आपण चॉप करून ठेवले होते ते ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे. जर तुमच्या घरात लहान बाळ असेल तर असे क्रंची जर तुम्हाला म्हणजे नसेल ठेवायचे, तुम्ही नाही ठेवले ना, सगळेच जर एकदम बारीक करून घेतले तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर यामध्ये जायफळ किसून घालायचं किंवा सुंठ पावडर यामध्ये घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला यामध्ये गहू पीठ मिक्स करायचं आहे आणि जे ताट आहे ते छोटं पडते, त्यामुळे इथं मी मोठा टोप घेतलेला आहे, म्हणजेच पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये हे गहू पीठ घालायचं. हे सगळं पीठ यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे. सगळं हे छान असं हाताने चुरून घ्यायचं, म्हणजे याचा सगळं असं एकसंध येतो.
हे बघा, यामध्ये जे पिठाचे छोटे छोटे गुठळे आहेत ना त्यासुद्धा छान अशा फोडून चुरून घ्यायच्या. इथं अशा प्रकारे हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण बिना पाकाचे हे लाडू बनवतोय, त्यासाठी इथं जो गूळ आपण बारीक चिरून ठेवलेला आहे तो या स्टेजला यामध्ये घालायचा, छान असा मिक्स करून घ्यायचा. आता हे मिश्रण तुम्ही अगदी एक दोन दिवसांनी जरी हे लाडू बांधायला घेतले ना तरीसुद्धा व्यवस्थित बांधले जातात. आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी पल्स मोडवर एक एक चमचा मिश्रण म्हणजेच जो झाऱ्या आहे त्याने एक एक झाऱ्या मिश्रण यामध्ये घालायचं छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि हे आपल्याला थोडंसं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याला बाइंडिंग छान येते आणि हे लाडू पटपट बांधले जातात. हे बघा, अशाच पद्धतीने मी सगळं वाटून घेतलं, पण लक्षात ठेवा याची क्वांटिटी थोडी थोडी ठेवून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे जे मिश्रण आहे मी सगळं छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर इथं मी जे उरलेलं सगळं तूप आहे ते सुद्धा यामध्ये घातलं आहे. तर टोटली आपल्याला इथं चारशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. आता हे सगळं तूप यामध्ये एकजीव करून घ्यायचं. आता हे छान असं मी हाताने चुरून घेणार आहे. जर तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये लाडू बनवायचे असेल किंवा तुम्हाला जर पाकाचे लाडू आवडत असेल गूळ वितळून, ती सुद्धा आपल्या चॅनलवर मी रेसिपी अपलोड केलेली आहे, फेसबुकला सुद्धा अपलोड केलेली आहे आणि यूट्यूबला, तुम्ही दोन्हीकडेही रेसिपी पाहू शकता. हे बघा, हे लाडू किती पटपट वळले जात आहेत. इथं लाडूचा आकार मी थोडासा मोठा ठेवलेला आहे. तुमच्या घरात लहान बाळ असेल तर छोट्याशा लिंबाच्या आकाराचे लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित परफेक्ट असे हे लाडू बांधले जात आहेत. जितके छान पहिले सुरुवातीला लाडू वळले जातात ना तितके शेवटपर्यंत हे लाडू वळले जातात आणि खूप पटपट वळले जातात. त्यामुळे अर्ध्या पाऊण तासामध्ये तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता, इतके पटपट हे लाडू वळले जातात. जर पाकाचे लाडू आपण तयार करत असताना ते लाडू गरम गरम असतानाच आपल्याला वळून घ्यावे लागतात, थंड झाल्याच्या नंतर ते लाडू बांधणं थोडंसं अवघड होतं. तर इथं याच पद्धतीने मी सगळे लाडू बांधून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. अगदी पटपट हे सगळे लाडू मी बांधून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. शेवटचा लाडूसुद्धा अगदी परफेक्ट असा बांधला गेलेला आहे, म्हणजेच वळलेला आहे. हे बघा, संपूर्ण आपले लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. पाच किलोच्या प्रमाणात हे लाडू आहेत. अगदी सुटसुटीत रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्ही जरूर घरी ट्राय करा. अगदी छोट्या प्रमाणात जर तुम्हाला जर ही लाडू बनवायचे असेल तर सगळी क्वांटिटी तुम्ही कमी कमी करू शकता किंवा दीड किलोच्या प्रमाणात लाडू कसे बनवायचे त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, नसेल पाहिले तर तीसुद्धा एकदा बघून घ्या. तर हे लाडू तुम्ही बघा किती मस्त असे तयार झालेले आहेत. अगदी असे भुसभुशीत नाहीत, अगदी व्यवस्थित असे जसे पाकाचे लाडू असे एकसंध असतात अगदी त्या पद्धतीचे हे लाडू तयार झालेले आहेत. त्यामुळे मंडळी रेसिपी जरूर ट्राय करा. बाय.